कोल्हापुरातील सांस्कृतिक क्षेत्रात अग्रेसर असलेल्या रुद्रांश अकॅडमी ट्रस्टच्या वतीनं रविवारी 21 जुलै रोजी सांस्कृतिक कार्यक्रम आणि पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. गुरूपौर्णिमेचं औचित्य साधून केशवराव भोसले नाट्यगृहात होणाऱ्या कार्यक्रमात कर्तृत्ववान व्यक्तिमत्वांचा पुरस्कारानं गौरव होणार असल्याचं संस्थेचे अध्यक्ष दीपक बिडकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
नृत्य, नाट्य, कला, संगीत, योगा आणि फिटनेस या विविध क्षेत्राला वाहून घेतलेल्या कोल्हापुरातील रूद्रांश अॅकॅडमीच्या वतीनं दरवर्षी गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. तसंच कर्तृत्ववान व्यक्तींचा विविध पुरस्कारानं गौरव केला जातो. यावर्षी 21 जुलैला पुरस्कार वितरण होणार असून अकॅडमीतील गुणी विद्यार्थ्यांचा गौरव होणार आहे. ऑर्केस्ट्रा झंकारचे संचालक सुतार बंधू तसंच लेखक दिग्दर्शक अनुप जत्राटकर, पत्रकार नंदिनी नरेवाडी, अनिता पाटील, डॉक्टर किमिया शहा यांचा विशेष पुरस्कारानं गौरव होणार असल्याचं दीपक बिडकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी ट्रस्टच्या संचालक कल्याणी फडणीस, दर्शन शहा, अंकिता पांढरबळे, ज्ञानदीप गिजरे, श्रेया चौधरी, रोहित वायकर उपस्थित होते.